नमस्कार, TV NXT मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आज आपण सनातन संस्थेचे समन्वयक अमोल कुलकर्णी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांच्याशी आपण आज गुरुपौर्णिमेच्या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
गुरुपौर्णिमेच्या विषयी आपण सर आज चर्चा करणार आहोत. मानवी जीवनामध्ये गुरुला अतिशय महत्त्व आहे. लहानपणापासूनच आई वडील इतर पालकांच्याकडून मुलांच्यावर संस्कार केले जातात. गुरुशिवाय मानवी जीवन हे अपूर्ण आहे, अधूर आहे. गुरुची व्याख्या ही खरं म्हणजे अज्ञान आणि अंधकार दूर करण्यासाठी किंवा गुरु आपल्याला त्याबद्दल ज्ञान देत असतात. अशा ह्या गुरुचं महत्त्व काय, किंवा गुरुपौर्णिमेला त्या दिवशी पूजा का केली जाते, हे सर्व आज आपण अमोल कुलकर्णी यांच्याकडून जाणून घेऊया. सर, गुरुपौर्णिमा आहे तर गुरुपौर्णिमेचं नेमकं महत्त्व काय आणि गुरुपूजन नेमकं कसं केलं जातं आणि का करावं?
नमस्कार. TV नेक्स्ट मराठीच्या सर्व प्रेक्षकांना सनातन संस्थेच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही छान प्रश्न विचारला की गुरुपौर्णिमेचं नेमकं महत्त्व काय आहे.
बरोबर.
आता जीवनामध्ये ना गुरुचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे.
अच्छा.
समर्थ रामदास स्वामींनी काय सांगितलंय की गुरु थोर की देव थोर म्हणावा, नमस्कार आधी कोणा करावा, मना माझी या गुरु थोर वाटे, तयाच्या कृपा प्रसादे गुरुराज भेटे.
बरोबर.
म्हणजे देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ स्थान हे गुरुनं दिलेलं आहे. मग आपल्या जीवनामध्ये गुरूंचं नेमकं काय महत्त्व आहे?
अच्छा.
तर मुळात ना मानवी जन्म जो असतो तो दोन कारणांसाठी होतो. एक तर प्रारब्ध भोग आहे तो तो भोगून संपवणे आणि साधना करून ईश्वर प्राप्ती करून घेणे. आता साधना करून ईश्वर प्राप्ती करून घेण्याचा मार्ग जो ना ते गुरु दाखवतो.
बरोबर.
म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरूंचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण तुम्ही जसं सांगितलं ना की गुरु काय करतात तर शिष्याच्या किंवा मान मान मनुष्याच्या जीवनामधील जो अंधकारमय अज्ञान आहे तो अज्ञान दूर करतात आणि त्याला ज्ञानाचा प्रकाश देतात.
हां. बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरूंचं महत्त्व अनन्यसाधारणच आहे.
पूर्वीच्या काळी ऋषीमुनी असतील किंवा इतर जे संत महंत असतील त्यांच्या आश्रमात जाऊन किंवा गुरुकुल संस्था होती त्याच्या त्या ठिकाणी जाऊन काही देवदेवता राजे यांनी शिक्षण घेतलं. मग ते शिक्षण कशा प्रकारचं होतं? धर्मरक्षणासाठी होतं की ज्ञानार्जनासाठी ते शिक्षण दिलं जायचं?
पूर्वीची जी गुरुकुल व्यवस्था होती त्या गुरुकुल व्यवस्थेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला सर्वांगाने घडवण्याचं कार्य गुरूंकडून केलं जायचं, की ज्याच्यामध्ये नीतिशास्त्र होतं, अर्थशास्त्र होतं, युद्धकला होती, भाषाशास्त्र होतं, वेदशास्त्र होतं.
बरोबर. हां.
म्हणजे तिथून जो विद्यार्थी बाहेर यायचा तर तो सर्व कला सर्व गुण पारंगत असाच असायचा.
बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळे जोपर्यंत आपल्याकडे ही गुरुकुल पद्धती अस्तित्वात होती, ही व्यवस्था साधारण सतराव्या शतकापर्यंत होती, तोपर्यंत भारत हा सर्वोच्च स्थानावर होता.
बरोबर. अच्छा.
म्हणजे भारताला तेव्हापासून सोने की चिडिया म्हटलं जायचं.
हां.
म्हणजे खऱ्या अर्थाने जेव्हा ही गुरुकुल पद्धती जेव्हा इंग्रजांनी संपुष्टात आणली त्या तिथून आपल्या भारताचा जो आहे ना तर तो एक आपण म्हणूया की तो डाऊनफॉल ज्याला म्हणतो आपण तो सुरू झालेला आहे.
हां. बरोबर. अच्छा. मग गुरु आपल्याला मिळवण्यासाठी किंवा गुरूंचं ज्ञान मिळवण्यासाठी आजच्या पिढीने किंवा आत्ताच्या घ घडीतल्या सर्व तरुण तरुणींनी नेमकं कोणतं साधना करावी किंवा त्यांना कोणत्या प्रकारचं शिक्षण मिळावं की त्यांनी त्यांचं जीवन संस्कारमय अधिक चांगलं होईल?
हा गुरूंना एक असं असतं की गुरूंची कृपा जी असते ती कृपा होणं आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं.
हां. बरोबर.
कारण गुरुकृपा ही केवलम शिष्य परममंगलम असं म्हटलेलं आहे. केवळ आणि केवळ गुरुकृपेनेच आपलं मंगल होतं, चांगलं होत असतं. मग आता अशी गुरूंची कृपा संपादन कशी करायची, कारण प्रत्येका जीवनात तर काही गुरु आलेले नाहीयेत.
हो.
मग ह्याच्यामुळे ह्याचा सोपा मार्ग काय, तर आपल्यामध्ये शिष्याचे गुण आणायचे.
बरोबर.
गुरु शोधू नये असं म्हणतात, शास्त्रात पण सांगितलंय.
हां.
मग काय, जेव्हा आपल्यामध्ये शिष्याचे गुण येतात ना तेव्हा गुरु आपोआपच आपल्या जीवनामध्ये येतात. गुरु शिष्य म्हणून आपला स्वीकार करतात. मग आपल्याला काय करायचं आहे, तर शिष्याचे गुण आपल्या अंगी आपल्याला बाणवायचे.
बरोबर. हां.
मग शिष्याचे गुण कोणते, तर नम्रता आहे, सेवाभाव आहे, गुरुकार्याची तळमळ आहे किंवा जिज्ञासा आहे, श्रद्धा आहे.
बरोबर.
असे गुण आपल्यामध्ये आणले की आपल्या जीवनामध्ये गुरूंचा प्रवेश निश्चित होतो. पण मग अशा वेळी करायचं काय, तर आता कलियुगामध्ये सगळ्यात सोपी साधना सांगितली ती म्हणजे नाम साधना सांगितलेली आहे.
बरोबर.
गुरूंनी दिलेलं नाम हे घेणं म्हणजे म्हणजे ज्याला गुरुमंत्र असं म्हणतात, तर ते तर अगदी आवश्यक आहेच.
हो.
पण गुरु नसतील तेव्हा काय करायचं, तर आपल्या धर्मामध्ये एक खूप छान सांगितलेलं आहे, खूप सोपं पद्धत सांगितलेली आहे.
हां.
ती म्हणजे काय, तर आपला जन्म ज्या कुळात झालाय तर त्या कुलदेवतेचा नामजप करणं.
बरोबर.
त्यांनी आपली आध्यात्मिक उन्नती होते, त्यांनी आपली व्यावहारिक उन्नती होते आणि तो जो नामजप आहे तो आपल्याला गुरूंपर्यंत घेऊन जातो. त्यामुळे आजच्या काळामध्ये आपण काय करू शकतो, तर आपापल्या कुलदेवताचा जो नामजप आहे तो नामजप करू शकतो. मग तो कसा करायचा, समजा आपली कुलदेवी भवानी असेल तर श्री भवानी देव्यै नमः, समजा महालक्ष्मी असेल तर श्री महालक्ष्मी देव्यै नमः असा नामजप अधिकाधिक करायचा.
हं. आत्ताच्या काळामध्ये साधना कशी करावी किंवा गुरुमंत्र जो दिला जातो तो गुरुमंत्र इतरांना सांगू नये असंही म्हटलं जातं, मग याच्या मागचं काय शास्त्र आहे?
तुमचा दुसरा प्रश्नाचा उत्तर आधी देतो.
बरोबर.
गुरुमंत्र इतरांना सांगू नये असं म्हणतात. आता खरं ह्या मागचा ना एक आध्यात्मिक गूढ अर्थ आहे.
बरोबर.
गुरु गुरु काय करतात ना की एखाद्या साधकाला, एखाद्या शिष्याला जेव्हा गुरुमंत्र देतात ना तेव्हा तो गुरुमंत्र त्याच्या प्रकृतीसाठी योग्य असा देतात, त्याचा इतरांना सहसा लाभ होत नाही.
बरोबर. हां.
आणि म्हणून गुरुमंत्र सांगू नये, कारण मी जर एखाद्याला गुरुमंत्र सांगितला आणि त्याने तोच घ्यायला सुरुवात केली कदाचित त्याला लाभ होणार नाही.
अच्छा.
म्हणून गुरुमंत्र कोणाला सांगू नये अशी म्हणण्याची पद्धत प्रचलित झालेली आहे.
पण काही जण असे जप वगैरे करतात, तो ती माळ अशी थोडीशी दडवून करतात किंवा ती एक प्रथा असेल त्याला, त्यांनी ती ऋत प्रथा पाळली असेल, याच्या मागे काही असं वेगळं कारण आहे?
हा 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 हा.
आता माळ जी आहे ना, म्हणजे आपण बऱ्याचदा बघतो की पिशवीमध्ये माळ घेतलेली असते, ती पिशवीतून नामजप करतात.
हा, बरोबर.
तर त्याचं कारण काय ना, आपण जेव्हा माळेने नामजप करतो तेव्हा माळेने नामजप करताना त्याचे काही नियम आहेत आणि त्या नियमाचं आपल्याला पालन करायचं असतं की ज्याची त्याची जी शुचिता आहे ती ती शुद्ध राहायला पाहिजे, पवित्र राहायला हवी, यासाठी ती पिशवीमध्ये घेऊन तो नामजप करतात.
हम्म. बरोबर. हम्म. हो.
माळेवर पण कुठल्याही नकारात्मक त्रासदायक आवरण येऊ नये हेही त्यामागचे कारण असतं.
अच्छा. बरोबर. आता अलीकडच्या काळामध्ये अ, गुरुकुल पद्धत नाही आहे, पण शाळा महाविद्यालयामध्ये आजच्या काळातील शिक्षक हेच त्यांचे गुरु असतात.
हम्म. हम्म.
मग हे गुरु म्हणजे हे शिक्षक कोणत्या प्रकारचं ज्ञान देतात आणि घरातून मिळणारं ज्ञान याच्यामध्ये काय तफावत आहे?
हम्म. म्हणजे खरं तर पाहता आपल्याला जो ज्ञान देत असतो कुठल्याही प्रकारचं, एक प्रकारे गुरु गुरूंचं ते रूप आहे.
बरोबर.
शिक्षक हे ज्ञान देतात, पण शिक्षक आणि गुरु ह्यामध्ये काय भेद आहे की शिक्षकांचं जे ज्ञान असतं ना, तर ते एखाद्या विद्यार्थ्याचा चरितार्थ कसा चालायला पाहिजे, म्हणजे व्यावहारिक उन्नतीसाठी शिक्षक ज्ञान देतात.
बरोबर. अच्छा. बर-
त्याच्या विरुद्ध गुरु जे असतात ते गुरु काय करतात तर तर व्यक्तीची आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी गुरु साधना करून घेतात.
बरोबर.
आध्यात्मिक उन्नती होणं महत्वाचं काय, तर त्या त्या योग्य व्यक्ती जीवन मृत्यूच्या चक्रातून त्याला तो पुढे जातो, त्याला मोक्ष मिळतो.
बरोबर.
हा त्यातला मूळ भेद आहे.
मग शिक्षकांनी दिलेलं ज्ञान हे व्यवहारासाठी उपयुक्त असेल, पण तुम्हाला जीवनामध्ये वावरण्यासाठी हे ज्ञान त्यांनी कशा प्रकारे मिळवावं की त्यासाठी पालकांनी काय करायला पाहिजे?
हम्म. मुळात पालकांनी काय करायला हवं ना, तर मुलांवर अगदी लहानपणापासून साधनेचे संस्कार करायला हवे.
बरोबर.
म्हणजे जसं की नामजप आहे किंवा सनातन संस्थेच्या वतीने बालसंस्कार वर्ग घेतले जातात, त्या बालसंस्कार वर्गात आपण पाठवू शकतो, किंवा विविध संप्रदायाचे संप्रदायांचे सत्संग असतात, सनातन संस्थेचे सत्संग असतात, त्या सत्संगात आपणही जाऊ शकतो, मुलांनाही पाठवू शकतो.
बरोबर.
एकदा लहानपणापासून त्यांची आध्यात्मिक बैठक जर त्यांच्यामध्ये ती स्थिर झाली की मग ती मुलं व्यवहार सुद्धा त्यांचा चांगला होतो आणि त्यांची आध्यात्मिक उन्नती होते.
हा. बरोबर. गुरुपौर्णिमेला एक व्यास पौर्णिमाही असं म्हटलं जातं, हे कारण काय त्याचं?
बरोबर. मुळात कसं ना की व्याचोश्चिष्टम जगत सर्वम असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपलं धर्मशास्त्र काय सांगतं तर जे काही सर्व ज्ञान आहे ना, ते ज्ञानाची उत्पत्ती आदिगुरु श्री व्यास यांच्यामुळे झालेली आहे.
बरोबर.
आणि म्हणून गुरुपौर्णिमेला म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. व्यासांनाच, श्री व्यासांनाच आदिगुरु असं म्हटलं गेलेलं आहे.
बरं.
म्हणून मग त्या दिवशी व्यासपूजन पण केलं जातं.
तर व्यास गुरुपौर्णिमेचं हे पूजन कशा प्रकारचं असतं आणि काय करावं नेमकं त्या दिवशी?
आता गुरुपूजन जे आहे, समजा देहधारी गुरु आहेत, तर अशा वेळी शिष्य काय करतात तर त्यांच्याकडे जाणे, त्यांच्या त्यांची पाद्यपूजन करणे, त्यांना शाल फळं जे काही आपल्याकडून शक्य आहे तर ते त्यांना अर्पण करणे, अशा प्रकारे सेवा करतात.
हा. बरोबर. अच्छा.
त्या दिवशी व्यास पूजन करतात. समजा गुरुंनी देह ठेवलाय तर मग त्या गुरूंच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ना की गुरूंना जे अपेक्षित आहे तन मन धनाचा त्याग, हा ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जे साधक शिष्य असतात तर ते काय करतात, हा तन मन धनाचा त्याग हा अधिकाधिक करण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर.
ते जर केलं तर आपल्या त्यांच्यावर गुरुकृपा होते.
नक्की.
गुरुपौर्णिमे दिवशी हे दानधर्म करावा असं एक सांगितलं जातं.
बरोबर.
तर हे दान कशा प्रकारचं असावं, कशा स्वरूपाचं असावं?
हां, आता हे दान जे असतं ना, आपल्या धर्मशास्त्रात एक सांगितलं की दान कसं असायला हवे, सत्पात्रे दान.
अच्छा.
म्हणजे आपलं दान अशा ठिकाणी जायला हवे की त्या दानाचा वापर कुठे होईल, तर धर्मकार्य करण्यासाठी होईल.
बरोबर.
मग सत म्हणजे काय? ईश्वर. संत हे कसे असतात? ईश्वराचं रूप असतात.
बरोबर.
संतांच्या कार्याला, गुरूंच्या कार्याला आपण जेव्हा दान देतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने त्या दानाचा आपल्याला लाभ मिळतो.
अच्छा. गुरुपौर्णिमेचं आणखीन वेगळं काय महत्व आहे असं?
हा, म्हणजे तसं बघता साधक आणि शिष्य हे या गुरुपौर्णिमेच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात.
बरोबर.
कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व जे असतं ते इतर दिवसांपेक्षा एक सहस्त्र पटीने म्हणजे एक हजार पटीने अधिक प्रमाणात कार्यरत असतं.
हां. बरोबर.
आणि त्यामुळं या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने साधक शिष्य अधिकाधिक तन मन धन याचा त्याग करून गुरूंना अपेक्षित अशी सेवा साधना करतात आणि मोठ्या प्रमाणावरती गुरुकृपा संपादन करण्यासाठी प्रयत्न करतात.
बरोबर.
म्हणून गुरुपौर्णिमेचं महत्व अनन्यसाधारण आहे.
गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आज बऱ्याच ठिकाणी काही धार्मिक कार्यक्रमही होत असतात.
हम्म.
या कार्यक्रमातून धर्मप्रसार आणि राष्ट्र राष्ट्राचं रक्षण रक्षण करावं असं काही शिकवलं जातं का, किंवा याविषयी काही सांगितलं जातं का?
हम्म. हम्म. अगदी बरोबर तुम्ही विचारलं. म्हणजे कसं आहे ना की गुरूंचं जे कार्य आहे ना, तर गुरु शिष्य परंपरा आपल्या भारतामध्ये पूर्वीपासून आहे.
हां.
भारताचं वैशिष्ट्य काय तर गुरु शिष्य परंपरा. मग ह्या गुरु शिष्य परंपरेमध्ये त्यांनी काय केलंय तर केवळ अध्यात्म आणि मोक्ष याचा विचार केलेला नाहीये, तर त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा जेव्हा राष्ट्रावर संकट आलेली आहेत, धर्मावर संकट आलेली आहेत, तेव्हा ह्याच गुरु शिष्य परंपरेने राष्ट्ररक्षणाचं, धर्मजागृतीचं, धर्मसंस्थापनेचं कार्य केलेलं आहे.
बरं. हां. बरोबर.
जसं की अगदी महाभारताच्या काळामध्ये श्रीकृष्ण आणि अर्जुन, किंवा अगदी आत्ताच्या काळामध्ये समर्थ रामदास स्वामी, छत्रपती शिवाजी महाराज.
हो हो.
आणि त्यामुळं राष्ट्ररक्षण, धर्मजागृती करणं हे सुद्धा गुरूंचंच कार्य आहे, ते गुरूंच्या समष्टी रूपाचं कार्य आहे.
बरं. बरं. आता ह्या काळामध्ये जरी समजा गुरुपौर्णिमा परंपरेनं साजरी होत असली तरी नेमकं गुरूंचं जे कार्य आहे ते आत्मसात करण्यासाठी आजच्या पिढीने नेमकं काय करावं?
हम्म. गुरूंचं कार्य आहे ते आत्मसात करण्यासाठी आजच्या पिढीने एक तर काय करायला हवं की गुरूंना अपेक्षित अशी साधना करण्याचा प्रयत्न करायला हवा.
बरं.
सगळ्यात सोपं म्हणजे काय, जसं मगाशी सांगितलं की नामस्मरण करायला हवं.
बरं.
कारण नाम कलियुगे नामची आधार, कलियुगामध्ये नामस्मरण सर्वोत्तम साधना आहे, नामस्मरण करायला हवं आणि गुरुसेवेमध्ये अधिकाधिक सहभागी व्हायला हवं.
बरं.
यासाठीच सनातन संस्थेच्या वतीने संपूर्ण भारतभरामध्ये सत्याहत्तर ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि त्यामध्ये राष्ट्र आणि धर्म यांच्याकरता साधना आणि युद्धकाळातील कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन असणार आहे की नेमकं आज मी साधना म्हणून काय करायचं.
बरोबर आहे.
आपल्याकडे कोल्हापूर येथे सुद्धा अ, इंद्रप्रस्थ सांस्कृतिक भवन जे आहे लकी बाजारच्या वर राजारामपुरी येथे गुरुपौर्णिमा महोत्सवाचा कार्यक्रम आहे गुरुवारी दहा जुलै या दिवशी.
हां. हा. बरोबर. हा.
त्याचप्रमाणे गडहिंग्लज गडहिंग्लज येथे सुद्धा देसाई मंगल कार्यालय चर्च रोड येथे कार्यक्रम आहे.
हम्म.
आणि निपाणी निपाणीमध्ये महाराष्ट्र मंडळ सांस्कृतिक भवन येथे अ, म, साखरवाडी येथे सुद्धा हा कार्यक्रम आहे.
हम्म.
आपण त्या कार्यक्रमाला अवश्य या आणि त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला समजेल की नेमके कसे काय काय गुरूंना अपेक्षित आहे. तसं केलं की गुरुकृपा होणार आहे.
नेमकी साधना कशी करावी, काय त्याचं महत्व आहे?
नेमकी साधना म्हणजे काय, तर आपल्याला जे काही सांगितलेलं आहे, समजा आपल्याकडे जसं गुरु नसतील आपल्या जीवनामध्ये, पण जसं सांगितलं की गु- आपल्याकडे कुलदेवता आहे, त्या कुलदेवतेचा अधिकाधिक जप करायचा.
हा.
तशी बघितलं साधनेचे आठ अंग असतात, त्या आठ अंगानुसार आपण जर साधना केली, ज्याला अष्टांग साधना म्हणतात किंवा गुरुकृपा योग असं म्हणतात, की ज्यामध्ये नाम येतं, नाम नाम सत्संग, सेवा, त्याग, प्रीती, स्वभावदोष निर्मूलन, अहम निर्मूलन आणि भावजागृती या आठ अंगाने आपण जेव्हा साधना करतो ना, तेव्हा ती आपली साधना परिपूर्ण साधना होते.
बरोबर. गुरुपौर्णिमेचं महत्व तुम्ही सांगितलंच आहे, साधना कशी करावी हेही तुम्ही सांगितलं, पण आजच्या काळामध्ये जर जी काही समाजसेवा केली तर ती एक गुरुसेवाच अशी म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही ना?
हम्म. हम्म. समाजसेवा म्हणजे कसं ना की हो हो काही अडचण नाही.
चांगल्या अर्थानं म्हणजे म्हणजे ती समाजाला उपयुक्त पडेलच, पण त्याचंही त्याला एक आत्मसमाधान मिळेल.
म्हणजे हम्म. हम्म. बरोबर.
मग आत्मशांती आत्मसमाधानी जर एखाद्यानं असं चांगलं कार्य केलं तर ते गुरुसेवेचं त्यातून फळ मिळेल का म्हणजे त्याला?
हम्म. हा, म्हणजे आता कसं आहे की अं, साधनेचे चार योग सांगितलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या योगातून वेगवेगळ्या मार्गातून साधना केली जाते. त्यामध्ये कर्मयोग पण सांगितलेला आहे.
बरोबर.
कर्मयोग म्हणजे काय, तर निष्काम कर्म करणे. जर आपण कुठलीही अपेक्षा न करता निष्काम कर्म केलं तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ मिळेल ना. म्हणजे आपण जर बघितलं तर सनातन संस्था राष्ट्ररक्षण, समाजसहाय्य, धर्मजागृती या सर्व या सगळ्यांसाठी सम- सनातन संस्था कार्य करते.
बरोबर.
की पण केवळ हे करत असताना कुठेतरी आपला अहंकार वाढत नाहीये ना, किंवा मी करतो असं होत नाही ना.
हा हा. हा.
ते झालं तर मग तिथे आपली साधना होणार नाही.
साधना होत नाही. म्हणजे साधना करताना माणसाच्या जीवनामध्ये अहंकार नसावा, अभिमान नसावा, या याचं तत्व पाळलं तर नक्कीच ते त्या गुरुपर्यंत पोहोचू शकेल.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
मग आजच्या पिढीनं ही साधना कशा पद्धतीने करावी?
निश्चित.
म्हणजे त्यांना आज नामजपाचं एवढं महत्व ना म्हणजे कळत नाही किंवा त्यांना त्या तितका वेळ नसतो, मग त्यातूनही त्यांनी जर काही चांगल्या मार्गानं काही काम कार्य केलं तर ते गुरुपर्यंत पोहोचू शकेल का?
हम्म. बरोबर. जसं मगाशी म्हटलं की आजचा जो काळ आहे ना, आता आपण बघत असाल की आजचा काळ आहे तर तो कसा आहे, तर तो युद्धाचा काळ आहे.
हा.
म्हणजे अ, अनेक संतांनी सांगितलं की येणारा जो काळ आहे, काही येणारी काही वर्ष ही आपत्काळाची असणार आहेत.
बरोबर.
मग ह्या आपत्कालीन स्थितीमध्ये किंवा आपण आता जी स्थिती बघितली तर जग कुठेतरी असं होईल वाटतं की तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभंच आहे.
उभंच
मग तिथे अपेक्षित काय आहे, तर एक सजग नागरिक म्हणून माझे काय कर्तव्य आहेत, ती कर्तव्य जर आपण पार पाडली आणि हे करत असताना आपण आपल्यातलं स्वभावदोष निर्मूलन, अहम निर्मूलन, की जी आज आजची जी तरुण पिढी आहे तर ती पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी प्रयत्न करतेच, पण हे करताना ती नेमकी कशी करायची यासाठी सनातन संस्थेचे ग्रंथ सुद्धा आहेत.
हा. बरोबर. हा. बरोबर. बरोबर.
ते त्या आपण जर त्यातून घेतलं ना, ते कसं करायचं आपण ते पाहिलं, शिकून घेतलं, सनातनच्या सत्संगात आपण गेलो, ऑनलाईन सत्संग पण असतात, तिथं आपण बघितलं तर निश्चितच आपलं जीवन पण परिपूर्ण होईल.
हो हो.
आणि जे आपल्याला कार्य करायचंय काळानुसार आवश्यक साधना कशी असते की काळानुसार आवश्यक साधना असते, ती केली तर आपली त्यातून साधना होते.
बरोबर. तर गुरुपूजन म्हटलं की गुरु साधना, गुरु आराधना करणं म्हणजे एक प्रकारचं आध्यात्मिककडे वळणं असा अर्थ होतो.
हम्म हम्म बरोबर.
तर ते ते कितपत योग्य आहे की आजच्या पिढीनं त्याचं अनुसरण करावं वगैरे?
उलट आजच्या पिढीनं अध्यात्माचं अनुसरण करणं अत्यावश्यक आहे.
बरं.
अध्यात्मामुळे काय होतं, साधनेमुळे काय होतं, आत्मा आपलं आत्मबळ वाढतं.
बरोबर.
आज आपण बघतो ना की वर्तमानपत्रात पण आपण वाचतो की अगदी छोट्या छोट्या कारणावरनं मुलं टोकाचं पाऊल उचलतात.
बरोबर.
जसं की मोबाईल दिला नाही म्हणून काहीतरी आत्महत्या केले करण्याचे प्रकरण पण आपण बघितलेत, किंवा परीक्षेत मार्क कमी पडले की नैराश्य येतं.
हां. हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे कुठेतरी ते मनोबळ, आत्मबळ कमी पडतं.
बरं.
साधनेने काय होतं, किती जरी संकट आली किंवा किती प्रतिकूल परिस्थिती आली तरी सुद्धा ती व्यक्ती जी आहे ती स्थिर राहते.
हां.
आणि ही स्थिरता जी आहे ना ही आजच्या काळात खूप आवश्यक आहे. आणि त्यामुळे अध्यात्म हे आजच्या काळात अगदी आवश्यकच आहे.
बरोबर. हे गुरुपूजन आणि गुरुसाधना हे करत असताना लोकांनी अध्यात्मावर अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे जरी असलं तरी व्यावहारिक जीवनामध्ये याचा कितपत फायदा होतो?
आपण अगदी बघा ना की जे शास्त्रज्ञ आहेत ना, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की इस्रो जे आहे, इस्रो जेव्हा जेव्हा एखादा सॅटेलाइट लॉन्च करतं तेव्हा ती छोटीशी प्रतिकृती जाऊन ते तिरुपती बालाजीला तिथे दाखवतात.
हो. बरोबर आहे.
म्हणजे शास्त्रज्ञांची पण श्रद्धा अध्यात्मावर आहेच आहे.
आहेच. हां, बरोबर.
आणि असे अनेक शास्त्रज्ञ आहेत, आणि केवळ भारतीय नाही तर विदेशी पण असे शास्त्रज्ञ आहेत विदेशातले की ज्यांची अध्यात्मावर श्रद्धा होती, ईश्वराही श्रद्धा होती.
हां. बरोबर आहे.
म्हणजे अध्यात्म हे तुम्हाला व्यवहारापासून लांब नेत नाही.
बरोबर.
उलट व्यव आपण जर अध्यात्मात असलो, आपण जर साधनेत असलो तर आपला व्यवहारही उत्तम होतो. सनातनचे साधक नव्हे, असे अनेक साधक आहेत अनेक संप्रदायातले की जे अनुभूती अनुभूती आज घेत आहेत.
बरोबर.
त्यामुळे आपल्या जीवनात जर का अध्यात्म आलं तर आपलं जीवन नाही खऱ्या अर्थाने सर्वांगाने परिपूर्णच होणार आहे.
आता शेवटचा प्रश्न, हे गुरुमंत्र आणि जो ना जो काही समर्थानी किंवा संतांनी जो काही मंत्र दिला असेल किंवा जप दिला असेल, मग याच्यामध्ये काय फरक?
हम्म हम्म हम्म
गुरुमंत्र आणि नामजप याच्यामध्ये काय फरक आहे?
हम्म गुरुमंत्र जो आहे ना, तो गुरु हे काय करतात की शिष्याला आवश्यक असा नामजप, त्याच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आवश्यक हा नामजप गुरु देतात, त्याला गुरुमंत्र असं म्हणतात.
बरोबर.
तर तो सर्वोच्च आहे. गुरु जेव्हा मंत्र देतात तेव्हा त्या शिष्याने त्या गुरुचा मंत्र हे करायचा आहे. आता संत जे असतात ना, संत कसे असतात, मुळात दयाळू असतात.
हां.
संतांकडे कोणीतरी गेलं, काहीतरी त्यांना आपल्या त्यांनी व्यावहारिक काहीतरी अडचण सांगितलं, तर संत काय करतात, त्या त्यांना नामजप सांगतात की हा नामजप करा, इतका करा, अमुक अमुक तेवढा करा, तेवढा नामजप.
बरोबर.
आता खरं खरं खऱ्या अर्थानं तो गुरुमंत्र असतो असा नाही,
नाही.
हा.
मग तो नामजप त्या काळापुरता तेवढा केला की त्या शिष्याच्या अडचणी पण दूर होतात.
बरोबर आहे.
तर हा मूळ भेद आहे. गुरुमंत्र हा गुरुंनी त्या शिष्यासाठी दिलेला असतो, त्याने त्याची आध्यात्मिक उन्नती होते. आणि जसं मगाशी म्हटलं की आज सर्वांनाच गुरु नाही आहेत, देहधारी गुरु आपल्या जीवनातून आलेले नाही आहेत ना, मग ती सोय आपल्या धर्माने करून ठेवली.
हा, गुरु नाही.
आपल्या कुलदेवीचा नामजप केला की आपोआप आपल्यामध्ये जीवनामध्ये जसं आपली नामजप वाढेल, जसे आपल्या सेवा वाढेल, जशी आपली गुरु कार्य करण्याची तळमळ वाढेल, आपल्या जीवनामध्ये हळूहळू गुरुचा गुरूंचा प्रवेश होतो आणि आपल्याला तो मार्ग दिसतो.
तर आज आपण गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर अमोल कुलकर्णी यांच्याकडून गुरु गुरुपौर्णिमेचं महत्व, गुरुचं महत्व, गुरुमंत्र, नामजप या सर्व गोष्टीचा या सर्व गोष्टींची आपण माहिती करून घेतली. आणि गुरु ज गुरुला जवळ करूनच आपल्याला जीवनाची उन्नती करायची आहे. चांगले विचार, चांगले आचार, चांगले आदर्श घेऊन प्रत्येकाने वाटचाल केली तर ते एक प्रकारे गुरुसेवाच ठरणार आहे, हे आपल्याला या ठिकाणी जा पाहता आलं. आणि अशाच प्रकारे मानवी जीवनामध्ये जर ज्ञान अज्ञानाचा अंधकार दूर करायचा असेल तर गुरुशिवाय तरुणोपाय नाही. गुरु हे आपलं अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करत असतात, यातूनच आपली जडणघडण होत असते. आणि हीच गुरुसेवा मानून आपण प्रत्येकाने जर जीवनामध्ये वाटचाल केली तर त्याची एक प्रकारे उन्नती होईल, एकाग्रता वाढेल, कुठेतरी एक मनशांती मिळेल. या दृष्टिकोनातूनच आपण गुरुपौर्णिमेला गुरुला वंदन करून त्यांच्या चरणी लिहून लीन होऊया. सर्व भाविकांना आणि TV नेक्स्ट मराठीच्या रसिकांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.